काय प्रतिक्रिया आहे तुमची?
नाही, मला माहीत नाही तुम्ही त्यांना काय विचारलं आणि त्यांनी पळ का काढला. खरं तर सर्वांनी बोललं पाहिजे विषयावरती. मी त्यांना विचारेल या संदर्भामध्ये.
भाऊ, मनोज जरांगेचे स्टेजवर आपले एकनाथ शिंदे साहेबांनी असं म्हटलेलं आहे की टिकणारं आरक्षण, जे टिकणारं आरक्षण आहे ते आरक्षण मिळेपर्यंत ओबीसीचे सगळे सुविधा मराठा बांधवांना मिळणार आहे. हे काय अर्थ समजायचा याचा?
विद्यार्थ्यांना मिळणार आहे. खरं तर त्यांचा अर्थ असा होता की मागणी जरांगे पाटलांची मागणी हीच होती की आमच्या विद्यार्थ्याला या सर्व सोयी मिळाल्या पाहिजेत. तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, खरं तर मुख्यमंत्री हे देणार आहेत, कोणत्याही घटकाला नाराज न करणार आहेत. त्यामुळं ही मागणी केल्यानंतर निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत मोठ्या मनाने ती मागणी मान्य केली आणि विद्यार्थ्याला ज्या ओबीसी बांधवांच्या विद्यार्थ्यांना ज्या सवलती मिळतात त्या सवलती आम्ही मराठा समाजातील मुलांना देऊ अशा प्रकारची घोषणा केली आणि त्याचं स्वागत आम्ही करतो.